मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील मलवडी येथे अल्पवयीन मुलीला बोळात गाठून विनयभंग केल्याप्रकरणी तिघांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. योगेश युवराज जाधव, अक्षय उर्फ लाला जाधव, रामा सुखदेव जाधव, सर्व राहणार नवलेवाडी असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणांची नावे आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास योगेश जाधव, अक्षय जाधव, रामा जाधव या तिघांनी मलवडी यात्रेतील पाण्याकडे बोळीतून जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले, अशी तक्रार पीडित मुलीने दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये तिघांच्या विरुद्ध दिली आहे. या तिघांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दोलताडे करीत आहेत. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.